चला श्री विठ्ठल मंडळी, सुप्रभात.
श्री विठ्ठल. सुप्रभात.
तरी आपल्या ग्रुपमध्ये आपले वारकरी वाढलेले आहेत. दीपक महाराज आपल्याला सासवडला कसं वाटतं येऊन महाराज?
बरं वाटतंय बाबा, म्हणून आलो.
तब्येत बरी आहे ना?
आता तब्येत व्यवस्थित.
ओके. शुभम महाराज, कसं वाटतंय तुम्हाला? लय भारी ना? डोक्यावर लय मस्त बोचका घेतले तुम्ही. असो, तरी अशा प्रकारे आपले वारकरी पण आलेले आहेत आणि आजचा आपला प्रवास हा सासवड ते हडपसर होणार आहे. खूप मजा येणार आहे आपल्याला घाटामध्ये. तरी चला आजची मजा घेऊया. श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. चला श्री विठ्ठल. हा हा झालं आमचं जेवण. सकाळी 8:30 वाजता जेवण झालेलं आहे. आज पंगत आपली ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी यांच्याकडून पंगत असते, गरम पाण्याची सोय असते. यंदा संस्थांनी ठिकठिकाणी आपल्याला जेवण आणि गरम पाण्याची सोय केली आहे प्रत्येक ठिकाणी. खरंच संस्थांनी खूप छान असं कार्य केलेलं आहे, त्याच्यासाठी संस्थांना मनापासून धन्यवाद. चला श्री विठ्ठल. चला तर श्री विठ्ठल. अशा प्रकारे आमची माऊली निघालेली आहे.
रामकृष्ण हरी, श्री विठ्ठल.
आणि आम्ही सुद्धा आता आमच्या नंबरेला चाललो, तेव्हा तुम्हाला भेटणार. चला श्री विठ्ठल.
तुम्हाला आम्ही पुढच्या प्रवासात भेटू.
चला.
सर आपलं
नाही, पहिले घाटात, पहिले घाटात, काळेवाडी, काळेवाडी.
काळेवाडी घाटाच्या अलीकडे.
चला. चला श्री विठ्ठल. कर जोडितो कथे काळी, आपण असावे जवळी. दीपक महाराज. कर जोडितो कथे काळी, आपण असावे जवळी. कृपा करी, कृपा करी, कृपा करी, कृपा करी. नको बुद्धी अधिक, रिद्धी सिद्धी परलोक. स्वामी सेवक. खंडना नको करू ऐसी, खंडना नको करू ऐसी.
दैवत विठ्ठल बाप माय चुलता, विठ्ठल भगिनी आणि भ्राता, विठ्ठल विना ताड नाही गोता. तुका म्हणे आता नाही दुसरे, तुका म्हणे आता नाही दुसरे. विठ्ठल कुणीचे दैवत, विठ्ठल कुणीचे दैवत. साते त्याला काजळ घाला, तेल पाणी करा. दिवाणदारी बैसले पाणी नातो भेर धरा. दिवाणदारी बैसले पाणी नातो भेर धरा.
या साहेबाचे झाले देणे वेळोवेळा नलगे येणे. या साहेबाचे झाले देणे वेळोवेळा नलगे येणे. आता हाती कशासाठी हिंडो पाठी दुकाने? आता हाती कशासाठी हिंडो पाठी दुकाने? या साहेबाचे झाले देणे वेळोवेळा नलगे येणे. या साहेबाचे झाले देणे वेळोवेळा नलगे येणे. अवघ्या जनी मुंडा धानी नाचू एके ठाई. अवघ्या जनी मुंडा धनी नाचो एके ठाई. सरसावले सुख कैसा जाळा एके ठाई. सरसावले सुख कैसा जाळा एक ठाई. या साहेबाचे झाले देणे वेळोवेळा नलगे येणे. या साहेबाचे झाले देणे वेळोवेळा नलगे येणे. आता हाती कशासाठी हिंडो पाठी दुकाने? आता हाती कशासाठी हिंडो पाठी दुकाने? या साहेबाचे झाले देणे वेळोवेळा नलगे येणे. या साहेबाचे झाले देणे वेळोवेळा नलगे येणे.
मने तुका वळगो एका, मने तुका वळगो एका, सोड चिंता माया, मने तुका वळगो एका. मने तुका वळगो एका, मने तुका वळगो एका, सोड चिंता माया, मने.
देवोलिया उचल जाऊ मुळीची ठाया. देवोलिया उचल जाऊ मुळीची ठाया. या साहेबाचे झाले देणे, या साहेबाचे झाले देणे, वेळोवेळा नलगे देणे, या साहेबाचे झाले देणे. आता कशासाठी पाटी दुकाने, आता कशासाठी पाटी दुकाने. या साहेबाचे झाले देणे, या साहेबाचे झाले देणे, वेळोवेळा नलगे देणे, या साहेबाचे झाले देणे.
श्री विठ्ठल माऊली, ओ माऊली, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल माऊली, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. अशा प्रकारे आज आपला सासवडवरून निघाल्यानंतर पहिलाच विसावा आणि पहिल्या विसाव्याला सगळ्यांच्या तळवे गरम झालेले आहेत, एवढी आज गरमी आहे. काल पाऊस पडला पण बरा वाटत होता, आज जरा गरमी जास्तच आहे की नाही? लय गरमी आहे. बाळा येतो का वारीला? येतो वारीला? बोला श्री विठ्ठल. तर आता विसावा आहे, आम्ही पण जरा गार गार होतो, गार पाणी पितो, थंडा पितो, कोण मठ्ठा पिते, कोण काय पितोय. आणि थोडा आम्ही बसलोय. माऊली लगेच निघणार, लगेच पहिला भोंगा झाल्या झाल्या आपल्याला जावं लागेल, तुम्हाला आता माहितीच पडलं आहे. चला श्री विठ्ठल. थांबा देवा, देव कुठे आहेत? ओ ताई बाजूला जरा. हा, देवा. श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. थोडं एक आहे आवेट. तानेले भुकेले मने वेळो वेळा, तानेले भुकेले मने वेळो वेळा. अनुनिया शरण मागता कळा जाणूनिया.
श्री विठ्ठल मंडळी, श्री विठ्ठल. आणि आता आपला आलेला आहे शेवटचा टप्पा घाटाचा, म्हणजे सुरुवातीचा. तिथून मात्र माऊली आता खाली उतरायला सुरुवात करेल. म्हणून त्या अगोदर प्रिपरेशन म्हणजे काय पूर्वतयारी करता माझी माऊली थांबलेली आहे. रथाला मागं रश्श्या जोडल्या जातील, जेणेकरून रथ मागं ओढावा सर्वांनी मिळून, कारण की बैलावर लोड येऊ नये त्या गोष्टीसाठी. आणि मस्त इथून पुढं आता आपली माऊली खाली उतरणार आहे. हा घाटाचा सुरुवातीचा क्षण आहे. इथून घाटातून गाडी आपला रथ खाली उतरेल. जय श्री विठ्ठल. तर चला जाऊया पुन्हा आपल्या भजनात. भजन सोडून पुढं फक्त एवढीच व्हिडिओ काढायसाठी आलतो. चला श्री विठ्ठल.
मी सचिन आडाळगे.
हां.
राहायला काळेवाडी.
हां.
दिवे घाटापर्यंत पालखीला घालवण्यासाठी आलो होतो.
हां, बोळवण करायला.
हा.
वा.
पुणे जिल्ह्यामधून.
आपण आपली व्हिडिओ पाहता का रोज?
हो, रोज व्हिडिओ पाहतो तुमचे. जय हरी विठ्ठल महाराजांचे तुमचे रोजचे रोज मी व्हिडिओ पाहत असतो.
वा, वा.
परतीचा प्रवास म्हणून तुम्ही व्हिडिओ टाकता.
हो हो हो
ते व्हिडिओ आम्ही चांगले पाहत असतो, बरं वाटतं, जरा समाधान वाटतं.
धन्यवाद, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
तुम्ही पाहता, आम्हाला चांगलं वाटतं. चला कोणीतरी पाहते आणि भेटले तरी येऊन आपल्याला.
हो, रोज आम्ही रोज तुमचे व्हिडिओ पाहत असतो, तुमच्या व्हिडिओला लाईक करतो आम्ही.
म्हणा श्री विठ्ठल, श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल.
चला श्री विठ्ठल. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे रस्सी बांधलेली आहे. रस्सी आपण सर्वांनी मागं ओढायची, जेणेकरून पुढं बैलांवर जास्त लोड येणार नाही. चला आपण रस्सी पकडूया. चला श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. चला श्री विठ्ठल, पकडा रस्सी. अशा प्रकारे सर्व वारकरी रस्सी पकडायचं काम करत आहेत बघा. खाली घाटात उतार असल्यामुळं आपण आपला प्रवास आता उताराच्या ठिकाणी आहे आणि रथ पटकन खाली जाऊ म्हणून नये म्हणून रश्श्या बांधलेल्या आहेत. सर्व वारकरी रस्सी ओढत आहेत. श्री विठ्ठल, ज्ञानोबा तुकाराम. श्री विठ्ठल. चला भजनात जाऊ. विठ्ठल.
हे वाट गोमटे वैकुंठासी जाता. हे वाट गोमटे वैकुंठासी जाता. रामकृष्ण कथा दिंडी ध्वजा.
श्रुतीने तिने ती.
बोलत्या पांगऱ्या श्रुतीने तिने ती. राहिलो ते दृढ विठोबाचे पायी. राहिलो ते दृढ विठोबाचे पायी. काही न लगे आस. तुका म्हणे काही न लगे आस. हे वाट गोमाते वैकुंठाची जाता. हे वाट गोमाते वैकुंठाची जाता. रामकृष्ण कथा दिंडी ध्वजा. रामकृष्ण कथा दिंडी ध्वजा. हे वाट गोमाते वैकुंठाची जाता. हे वाट गोमाते वैकुंठाची जाता.
ज्ञानेश्वर महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. ज्ञानेश्वर
महाराज की जय. व्हायला ना 100 चरण, शेवट चरण.
लावियेले आसे येणे पांडुरंगे, लावियेले आसे येणे पांडुरंगे, तुका म्हणे गंगे तुका म्हणे गंगे रंगले चित्त माझे दया पायी, रंगले चित्त माझे दया पायी. मदवती घेई हातीला, मदवती घेई हातीला, रंगले चित्त माझे दया पायी, रंगले चित्त माझे दया पायी. जय जय गोपाल कुमाई.
श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. आणि अशा प्रकारे दिवे घाट खाली उतरलेलो आहोत. माझी माऊली दिवे घाटाच्या खाली आलेली आहे. आता इथं आपल्याला थोडा थोडा वेळापुरती विसावा आहे. आपण कुठं आलो हो महाराज? काय गावाचं नाव या?
वडकी नाला.
वडकी गाव. वा वा, वडकीला आलेलो आहोत. तरी जास्त नाही, एक 15-20 मिनिटाचा, अर्ध्या तासाचा विसावा असणार आहे. आणि अर्धा तासानंतर परत आपला थेट सासवडच्या अगोदर एक आहे ना विश्वास आपलं एक आहे ना उरुळी देवाची बरोबर, उरुळी देवाची एक आपला विसावा आहे. तिकडे आपण विसावाला थांबू समोसा खायला. आता आठवलं, तिथे समोसा भेटतात. परत तेवढं जाऊ, मस्तपैकी विसावा करू. श्री विठ्ठल महाराज, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल सगळ्यांना श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल,
चला, आपण जे जे पिलं ते बघा, हे बघा, म्हणजे किती काय काय, किती काय काय, एवढी ताण लागलेली असते बाबा. लय पिल्लं आम्ही काही ना काय असो, म्हणजे त्यांना पण हिशोब नको चुकायला म्हणून आपण सगळ्या बाटल्या लाईनीत लावल्या आणि त्याचं बिल झालं 300 रुपये. आपण देऊया. चला श्री विठ्ठल. काय मग?
यांनी लय बेकार केले.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. वा, खूप छान. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. अशा प्रकारे आपल्या माऊलींचा आजचा दुसरा घाट उतरल्यानंतर दुसरा विसावा आलेला आहे.
दुसरा विसावा.
आता सगळी बसूया आपण आणि मस्तपैकी मजा करूया. चला, श्री विठ्ठल.
हरीचे गुण, होता गाती हरीचे गुण. उद्धरती सर्वथा, ते उद्धरती सर्वथा. हे सांगावे सविस्तर, हे सांगावे सविस्तर. नामा म्हणे पुढे हे जन, यवन संसर्गे कठीण. होता गाती हरीचे गुण, होता गाती हरीचे गुण. ते उद्धरती सर्वथा, ते उद्धरती सर्वथा. हे सांगावे सविस्तर, हे सांगावे सविस्तर.
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई.
समाधी संजीवन हरिपाठ. महाराज ज्ञानेश्वर माऊली, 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 महाराज ज्ञानेश्वर माऊली.
पुणे पोलिसांचे विशेष आभार, कारण आजपर्यंत हा टप्पा येताना आपला एवढा सुकर कधीच वारकऱ्यांना झाला नाही. त्यांनी व्यवस्था उत्तम केल्याबद्दल त्यांचे वारकरी संप्रदायाच्या वतीने आभार. आज संध्याकाळची हडपसर ग्रामस्थांच्या वतीने जी भोजनाची व्यवस्था प्रतिवर्षी असते ती या ठिकाणी असते. याच्याऐवजी शेजारी असल्या महात्मा फुले शाळेत करण्यात आली, याची सर्वांनी नोंद घ्यायची. उद्या शुक्रवारी सकाळी व रात्री भोजन व्यवस्था स्वामी समर्थ मंदिर, भवानीपेठ, पुणे. तसेच शनिवारी 19 तारखेला सकाळी व रात्री त्याच ठिकाणी स्वामी समर्थ मंदिर, भवानीपेठ आणि तसेच रविवारी सकाळी 8 ते 9 त्याच ठिकाणी स्वामी समर्थ मंदिर, भवानीपेठ या ठिकाणी संस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. सकाळी 10:30 ते 12 आणि संध्याकाळी 7 ते 9 अशी वेळ आहे, तरी सर्वांनी याची नोंद घ्यायची. उद्या पहाटे 3 वाजता निघायचं आहे हो.
आज वारकऱ्यांना हडपसर ग्रामस्थांतर्फे सर्व समस्त वारकऱ्यांना आणि इकडल्या भाविकांना सुद्धा आज बुफे जेवण आहे. बुफे, वा बघा वारकऱ्यांची मजा. बुफे जेवण, खूप सुंदर जेवण इथं नियोजन केलेलं आहे. चला चला चला. तो काय रे, आणि पाणी आहे, असं ते पाणी आहे. मला वाटलं दुसरंच काहीतरी आहे. आणि अशा प्रकारे हडपसर ग्रामस्थांतर्फे वारकऱ्यांची आणि इतर भाविकांची सुद्धा इथं सेवा करण्यात आलेली आहे. तरी हडपसर ग्रामस्थांना द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. चला श्री विठ्ठल.
कुलदीप.
बरं बरं, धन्यवाद. आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल. हो, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल म्हणा.
श्री विठ्ठल.
चला, ते शाळेचे विद्यार्थी इथं बसलेले आहेत. यांचं पाठांतर चालू आहे. असू द्या, चालू राहू द्या पोरांनो. आणि ही खालची अजून एवढी बापरे लोक जेवायला आहेत हडपसरमध्ये, लई जेवायला. असू द्या तरी चला, आजच्या दिवसाचा मी शेवट करतो इथंच. श्री विठ्ठल, सर्वांना शुभरात्री. आज आपली वस्ती आहे हडपसरला बरं का, आणि उद्या आपल्याला जायचं भवानी पेठला. आजच्या दिवशी एवढं, आता मला काय जास्त बोलता येत नाही तुमच्याशी, लई दमलो आज. घाट उतरून जेवढं, चढून जेवढं दमलो नाही, उतरून तेवढं दमलो. असू द्या तरी चला, श्री विठ्ठल, शुभरात्री. चला.